दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
लाडकी बहीण योजनेमध्ये झालेली फसवणुकीच्या बाबत तहसीलदार कार्यालय,उरण येथे शिवसेनेची धडक. गुरुवार 13 मार्च रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने व जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार मनोहरशेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उरणतर्फे तहसीलदार उद्धव कदम यांना भाजपा शिंदे अजित पवार यांच्या महायुती सरकारविरोधात निवेदन देण्यात आले. 2024च्या निवडणुकीत लाडकी बहीण योजनेच्या 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याच्या आश्वासनाची पूर्तता करत नसल्याने जुमलेबाज महायुती सरकारचा निषेध करण्यात आला. खोटी आश्वासने देऊन महिलांची फसवणूक करणाऱ्या सरकारच्या विरोधात आक्रमकपणे आंदोलन करण्याचा इशारा उपस्थितांनी दिला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी आमदार मनोहरशेठ भोईर, उपजिल्हाप्रमुख नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष पाटील, तालुका संघटक BN Daki, माजी नगराध्यक्ष गणेश शिंदे, तालुका संपर्क प्रमुख दीपक भोईर, शहर प्रमुख विनोद म्हात्रे, तालुका उपसंघटक रुपेश पाटील, माजी शहरप्रमुख महेंद्र पाटील, माजी उपनगराध्यक्ष परमानंद करंगुटकर, माजी उपसभापती हिराजी घरत, उपजिल्हा संघटिका ममता पाटील, उरण शहर संघटिका सुजाता गायकवाड, जिल्हानिहाय वक्ता मनीषा ठाकूर, महिला विधानसभा संघटिका ज्योती म्हात्रे, वशेणी सरपंच अनामिका म्हात्रे, कविता पाटील, शाखा संघटिका लता राठोड, सोशल मीडिया समन्वयक नितीन ठाकूर, विभाग प्रमुख नारायण तांडेल, राजन कडू, वैभव करंगुटकर, माजी शाखा प्रमुख पागोटे रमेश पाटील, हितेंद्र म्हात्रे, डोंगरी शाखा प्रमुख सचिन पाटील आदीसह महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी उरण, विठ्ठल ममताबादे.